नमस्ते मित्रांनो, जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया दोन हजार पंचवीस या वर्षीची जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया ही विशेष मानावी लागेल, कारण नोव्हेंबर महिन्यापासून सुरू झालेली बदली प्रक्रिया ही मे एकतीस मेपर्यंत संपणं गरजेचं होतं, परंतु काही न्यायालयीन प्रकरणामुळं ही प्रक्रिया पूर्ण ऑगस्ट महिना संपेपर्यंत चालत आहे. आत्ता जवळजवळ ज्या जिल्ह्यामध्ये अवघड क्षेत्र नाही अशा जिल्ह्याची बदली प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, त्या जिल्ह्यातील शिक्षकांना त्यांचे बदली आदेशसुद्धा प्राप्त झालेले आहेत, फक्त त्यांची कार्यमुक्ती राहिलेली आहे. परंतु ज्या जिल्हा परिषदामध्ये अवघड क्षेत्र आहे, दुर्गम क्षेत्र आहे, अशा दु दुर्गम क्षेत्रातील जागा भरण्यासाठी जी सेवाज्येष्ठ शिक्षकांची यादी तयार करण्यात आली होती त्या यादीतील ज्यांच्या बदल्या झालेल्या आहेत, जे रिटायर झालेले आहेत किंवा जे मृत्यू पावलेले आहेत <clears throat> अशा शिक्षकांची नावं त्या यादीतून वगळले जातील. त्यानंतर ज्या शिक्षकांना न्यायालयाने स्थगिती दिली आहे त्या शिक्षकांची नावंसुद्धा या यादीतून वगळले जातील. ते काम आज पूर्ण होणं गरजेचं आहे. ती यादी प्रत्येक जिल्हा परिषदेकडून विन्सिस कंपनीकडे आज सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी गेली असेल. उद्याच्याला कदाचित ह्या यादी पुन्हा एकदा प्रसिद्ध होऊ शकते. ज्या शिक्षकांची यादी नाव वगळण्याची यादी जिल्हा परिषदेने पाठवली आहे अशा शिक्षकांची नावं वगळून उर्वरित शिक्षकांच्या सेवाज्येष्ठता यादी तयार करून ती प्रसिद्ध केली जाईल आणि त्या यादीवर आक्षेप घेऊन झाल्यानंतर <clears throat> सर्व शिक्षकांना म्हणजे त्या यादीतील सर्व शिक्षकांना दुर्गम भागातील रिक्त जागा भरण्यासाठी पोर्टल उपलब्ध करून दिलं जाईल. साधारण चार दिवस हे पोर्टल त्यांना उपलब्ध करून दिलं जाईल. चार दिवसामध्ये त्यांनी दुर्गम भागातील ज्या शाळा उपलब्ध आहेत, रिक्त आहेत, अशा शाळांचे पसंतीक्रम भरणं गरजेचं आहे. त्यानंतर चार दिवसानंतर तीन दिवस त्यांची बदली प्रक्रियेला चालतील आणि तिसऱ्या दिवशी ह्या रिक्त जागा किंवा दुर्गम भागातल्या ज्या रिक्त जागा आहेत त्या रिक्त जागांची झालेल्या बदल्यांची यादी प्रसिद्ध केली जाईल. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटचा टप्पा म्हणजे शिक्षकांना आदेश देणं आणि कार्यमुक्ती करणं. मित्रांनो, कार्यमुक्ती संदर्भात असं समजते आहे की ग्रामविकास विभागानं प्रत्येक जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांना अधिकार प्रदान केलेले आहेत की तुम्ही तुमच्या जिल्हा परिषदेच्या शिक्षकांच्या ज्या बदल्या झालेल्या आहेत, ज्यांना आदेश प्राप्त झालेले आहेत, अशा शिक्षकांची कार्यमुक्ती केव्हा करायची ते स्थानिक पातळीचा विचार करून त्यांनी ते करण्याचे आदेश दिल्याचे समजत आहे. ही कन्फर्म न्यूज नाही, परंतु असं समजतंय की बाबा त्या जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत त्यांनी तो निर्णय घ्यायचा आहे. दोन हजार तेवीसच्या प्रक्रियेतसुद्धा, बदली प्रक्रियेतसुद्धा पाच पाचवा टप्पा झाल्यानंतर बऱ्याच शिक्षकांना रिलीव्ह केलं होतं. सातव्या टप्प्यावर स्टे आला होता, त्यावेळेस आत्तासुद्धा सातव्या टप्प्यासाठी बरेच शिक्षक हे न्यायालयात गेलेले आहेत आणि न्यायालयात जाऊन आपली बदली प्रक्रिया कशी थांबवता येईल याच्यासाठी ते प्रयत्न करत आहे. अशा न्यायालयात जाणाऱ्या शिक्षकांची संख्या भरपूर प्रमाणात आहे. त्यामुळं या न्यायालयीन प्रकरणामुळं आणि संवर्ग एक आणि दोन या संवर्गातील अतिबोगस लाभ घेतलेल्या शिक्षकांच्या चौकशीमुळं ही कार्यमुक्ती थोडीशी लांबू शकते. अंदाज आहे, असं होणार नाही, परंतु असा एक अंदाज आहे. कारण प्रत्येक जिल्हा परिषदामध्ये बोगस संवर्ग एक आणि दोनची संख्या ही विलक्षणीय संख्या आहे. बऱ्याच शिक्षकांनी बोगस प्रमाणपत्र घेऊन त्याचा लाभ घेतला आहे आणि त्याचा तोटा हा संवर्ग चारमधील विशेषतः जे एकल आहेत त्यांच्यावर जास्त झालेला आहे. असे एकल बांधव हे विस्थापित होऊन खूप दूरपर्यंत त्यांना जावं, शंभर दीडशे किलोमीटरपर्यंत त्यांना शाळा भेटलेल्या आहेत. म्हणून त्या शिक्षकावर अन्याय न होता हे ज्यांनी बोगस लाभ घेतलेला आहे त्या शिक्षकांना शिक्षा म्हणून ते त्यांना त्या दुर्गम भागात पाठवा आणि विस्थापित झालेल्या शिक्षकांना त्यांच्या जागेवर परत पदस्थापना द्या, अशा प्रकारची मागणी सुद्धा बऱ्याच शिक्षकाकडून केली जात आहे. त्यामुळं ही बदली प्रक्रिया संपेपर्यंत कार्यमुक्ती केव्हा होती हे पाहणं गरजेचं आहे. त्यासाठी वेगवेगळ्या संघटना मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांना भेटून निवेदन देत आहेत. ग्रामविकास विभागाचे सचिव, मंत्री यांनासुद्धा निवेदन देत आहेत. शालेय शिक्षण विभागाचे सचिव आणि मंत्री यांनासुद्धा भेटून ज्यांना आदेश आहेत त्यांची कार्यमुक्ती लवकरात लवकर करावी यासाठी निवेदन देण्यात येत आहेत. याबाबत खात्रीलायक अशी माहिती आहे की येत्या दोन ते तीन दिवसामध्ये कार्यमुक्ती संदर्भात आदेश पारित केले जातील आणि साधारण एक सप्टेंबरपर्यंत ज्या जिल्ह्यामध्ये दुर्गम क्षेत्र नाही अशा शिक्षकांना का कार्यमुक्तीचे आदेश देऊन त्यांना नवीन शाळेत हजर करण्यासाठी आदेश देण्यात येऊ शकतात. फक्त ज्या जिल्हा परिषदेमध्ये दुर्गम क्षेत्र आहे त्यांचं थोडासा वेळ लागू शकतो, परंतु काही काही जिल्हा परिषदामध्ये ज्या दुर बोगस शिक्षकांच्या विरोधात जास्त तक्रारी आहेत त्यांच्या तक्रारी पूर्ण झाल्याशिवाय कुणालाही कार्यमुक्ती देऊ नका अशा प्रकारचे सुद्धा सूर त्या त्या जिल्हा परिषदामध्ये तशी निवेदनं मुख्य कार्यकारी अधिकारी साहेबांना यांच्यापर्यंत पोहोचलेली आहेत. आता कार्यमुक्ती कधी होती हे पाहणं गरजेचं आहे. आज मला एवढंच म्हणावं वाटतं, गणपती बाप्पा पावरे आणि लवकरात लवकर नवीन शाळा दावरे. धन्यवाद.